नमस्कार, लिनाचे स्वयंपाकघरमध्ये मी लीना आपलं स्वागत करते. आज या स्वयंपाकघरात तुम्हाला आळणी रश्श्यातल्या खमंग चविष्ट भात कसा बनवायचा हे पाहायला मिळणार आहे. चला तर मग आजच्या या रेसिपीला सुरुवात करूयात. पातेल्यामध्ये 1 पळी तेल घालूया. तेलाऐवजी तुम्ही तुपाचा वापरसुद्धा करू शकता. आळणी रश्श्यातला भात खमंग लागावा म्हणून काही खडे मसाले घेतलेले आहेत. खडा मसाल्यामध्ये 4 लवंग, 1 दालचिनीचा तुकड्याचे 4 भाग करून घेतलेले आहेत, 4 मिरे, 1 स्टारफूल आणि 2 तमालपत्राची पाने घेतलेली आहेत. तेल चांगलं गरम झालं की अर्धा चमचा शहाजिरे घालूया. शहाजिऱ्याऐवजी तुम्ही साधे जिरे वापरले तरी चालेल. जिरे चांगले उमलून द्यायचे आहेत. जिरे उमलल्यानंतर घेतलेला खडा मसाला घालूया. गॅस शाच कमीच ठेवायचे आहे, नाहीतर मसाले आपले करपतील. अर्धा ते 1 मिनिट परतून घेऊयात. 9-10 लसूण पाकळ्या, 2 हिरव्या मिरचीचे तुकडे आणि कोथिंबीर याचं वाटण करून घेतलेले आहे. हे वाटण घातल्यामुळे भात आणखीनच रुचकर होईल. वाटण घालूया. वाटण 2 ते 3 मिनिटे परतून घेऊयात. वाटण भाजलेल्याचा खमंग वास यायला लागलेला आहे. इथे मी 1 वाटी इंद्रायणी तांदूळ घेतलेला आहे. तांदूळ निवडून 2 वेळा छान धुवून घेतलेला आहे. तांदूळ घालूया. गॅस याच कमीच ठेवायची आहे. धुतलेला सगळा तांदूळ घालून झाल्यानंतर हलक्या हाताने परतून घेऊयात. कोथिंबीर घातल्यामुळे भाताला छान रंग येणार असल्यामुळे हळद याच्यामध्ये घातलेले नाहीये. तांदूळ आपला चांगला परतून झालेला आहे. एका वाटीला 3 वाटी याप्रमाणे मी मटणाचा आळणी रस्सा घेतलेला आहे. रस्सा घालूया. हलवून घेऊयात. रस्सा गरम असल्यामुळे याला पटकन उकळी आलेली आहे. रस्सा गरम नसेल तर गॅसच्या मोठ्या आचेवर याला खळखळून उकळी आणायची आहे. मटण शिजतानाच आपण मीठ घातलेलं असतं म्हणून मीठ थोडं कमीच वापरायचं आहे. चवीनुसार मीठ घालूया. मीठ लगेच विरघळावं म्हणून हलवून घेऊयात. भाताला चांगली उकळी आलेली आहे. आता गॅस याच मध्यम करूया. 2 ते 3 मिनिटे आपण असंच थांबूयात. 2 ते 3 मिनिटे झाल्यावर झाकण ठेवूया आणि गॅस याच कमी करूया.
3 ते 4 मिनिटे झाल्यावर झाकण काढूया. खालून वरपर्यंत नीट हलवून घेऊयात, म्हणजे तांदूळ खाली तळाला लागणार नाही. हलवून झाल्यावर पुन्हा याच्यावर झाकण ठेवूयात. 2 ते 3 मिनिटे झाली की झाकण काढूयात. तांदळातले बरेचसेच पाणी आटलेलं दिसत आहे. पुन्हा आपण खालून वरपर्यंत हलवून घेऊया, म्हणजे खालचा तांदूळ वर येईल आणि वरचा तांदूळ खाली जाईल. हलवून झाल्यावर याला एकसारखा करायचा आहे. तांदूळ शिजला आहे का नाही ते पाहूयात. तांदूळ मुरत आलेला आहे, किंचित कणी लागत आहे. आणखीन अर्धा मिनिट ठेवूया. 2 मिनिटे झालेले आहेत, झाकण काढूयात. तांदूळ उमललेला दिसतोय. आळणी रश्श्यातला इंद्रायणी तांदळाचा खमंग लागणारा भात तयार झालेला आहे. या भाताचा आनंद तेव्हाच घेता येईल जेव्हा तुम्ही हा गरम गरम खाल. आळणी रश्श्यातला असा भात तुम्ही नक्की करून बघा, तुम्हाला जरूर आवडेल. मला आशा आहे आजच्या या रेसिपीची तुम्हाला थोडीफार मदत झाली असेल. आजची ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लिनाचे स्वयंपाकघर या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.